नमस्कार, पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण अशा व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर कुठेही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. परंतु त्याआधी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन देखील प्रेस करावी, कारण यामुळे आमच्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. यामुळे आपण कोणतीही संधी गमावता कामा नये. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या व्हिडिओमध्ये आपण सध्या सोन्याचे दर याविषयी जाणून घेणार आहोत आणि आणखीन बरीच माहिती म्हणजेच सोन्याचे दर कधी कमी होतील आणि किती कमी होतील हे याचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहावा, कारण हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. तर आपण बघतच आहात की सोन्याचे दर सध्या 70 ते 75 हजारांच्या मध्ये आहेत. तर हे दर आणखीन वाढण्याची शक्यता आहे. यामागचं कारण म्हणजे सध्या चालून येत आहेत दोन महत्त्वाचे सण. पहिला सण म्हणजे दसरा, जो काही 1-2 दिवसावरच येऊन ठेपला आहे. दसरा म्हणजेच सोन्याचा सण असंही म्हटले जाते. दसऱ्यामध्ये सोनं घ्या सोनं द्या अशी एक संकल्पना आहे. यामुळे सोन्याच्या दरामध्ये फारशी चढ उतार होण्याची शक्यता आहे. यामुळेच दर वाढण्याची शक्यता आहे. आणि लगेच एक महिन्यानंतर दुसरा सण येतोय, म्हणजेच सर्वांच्या आवडतीचा सण दिवाळी. दिवाळीमध्ये अनेक लोक दागदागिने खरेदी करतात. यामुळेही सोन्याचे दर अत्यंत वाढू शकतात. तर आपण व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेऊयात तर की सोन्याचे हे दर कधी कमी होतील. तर जसेच हे दोन सणामुळे भावाला उच्चांकी भेटले आहे, असेच काही हे सण झाल्यानंतर सोन्याचे दर कमी होतील आणि कितीने कमी होतील हे काही फारसे कमी होणार नाहीत. ते अल्पत्य प्रमाणात म्हणजेच थोड्याफार प्रमाणात कमी होतील. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन देखील प्रेस करा. व्हिडिओला एक लाईकही करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.